श्री संत बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे सर्व दर्जेदार पौष्टिक पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण. पेठ, शिराळा रोड, पेठ व इस्लामपूर येथे डांगे चौक, दत्त नागरी पतसंस्था शेजारी. Proprietor Jagannath Rajaram Maske. Mobile number 9921108687 व 7820933299.
आमचे महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर महिलांच्या व मुलींच्या केसाला देखील धक्का लागणार नाही, असे कडक कायदे आम्ही करू. कमळला यावेळी फार वाईट दिवस आले आहेत. दोन पक्ष फोडल्यामुळे त्यांच्याबद्दल चांगले मत नाही. तसेच जेव्हा हे सरकार सत्तेतून बाहेर जाईल तेव्हा राज्यावर 9.25 लाख कोटींचे कर्ज करून जाईल. जयंत पाटील यांचे वक्तव्य. सध्याचे सरकार महिला मुलींच्या सुरक्षिततेच्या बाबतीत सपशेल अपयशी ठरली आहे. येत्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर महिलांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, असे कडक कायदे आम्ही करू आणि पोलिसांच्या वागणुकीमध्ये देखील बदल झालेला दिसेल, अशी ग्वाहीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. ते सांगली जिल्ह्यातील शिराळा येथे आलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या जाहीर सभेत बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत खासदार अमोल कोल्हे, आमदार मानसिंगराव नाईक, माजी आमदार शिवाजीराव नाईक उपस्थित होते. कमळला सध्या फार वाईट दिवस आले आहेत. दोन दोन पक्ष फोडल्यामुळे जनतेत वाईट मत आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. महाराष्ट्रावर सध्या 8.5 लाख कोटींचे कर्ज आहे. हे सरकार जाईल तोपर्यंत 9.25 लाख कोटींचे कर्ज सरकारवर असेल, असेही जयंत पाटील यांनी यावेळी सांगितले. सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी योजनादूत नेमली आहेत, तेही 4 महिन्यांसाठी, कारण 4 महिन्यांनी योजनादूत घरी आणि हे पण घरी अशी परिस्थिती होणार आहे.